महाराष्ट्राचे कुलस्वामिनी आहे तुळजाभवानी, हिंदवी स्वराज्याचे रक्षक जाणता राजा छत्रपती शिवाजी महाराज, भारतीय घटनेचे शिल्पकार डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, स्त्री शिक्षणाचे जनक महात्मा ज्योतिबा फुले, सावित्रीबाई फुले आणि व्यासपीठावरती उपस्थित आमचे मार्गदर्शक प्रमुख वक्ते मान्य kanse Patil sir आणि पुढे जमलेल्या माझ्या बंधू आणि भगिनींनो, आजचा विषय सरांनी दिलेला आहे की महाराष्ट्राची माती. तर आपण मला वाटतं की आपण मातीवरती जास्त बोललं गेलं पाहिजे. ही सांगायची गरज नाहीये महाराष्ट्राने काय काय दिलं. महाराष्ट्राने भरपूर संतापासून घ्या ना तुम्ही, गरज नाहीये सांगायची. जी सांगायची गरज आहे ती सांगितली गेली पाहिजे असं मला प्रामुख्याने वाटतं. संत ज्ञानेश्वर महाराज ही काय सांगायची गोष्ट आहे का? देशाला सोडा, जगाला माहिती आहे. तुकाराम महाराज माहिती आहे. ही आपल्या ह्यांना प्रचार आणि प्रसार करायची गरजच नाहीये, कारण ते ऑलरेडी झालेलं आहे. तुम्ही बाहेर देशामध्ये जावा, त्यांना विचारा, ते स्पष्ट सांगतील, गरजच नाही. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर लहान लेकराला विचारा ना, सांगतील ते कुठले आहेत, महाराष्ट्राची माती, विषय नाही दुसरा. पण मित्रांनो, ह्या मातीमध्ये बरेच युग पुरुष झाले. मग तुम्ही छत्रपती शिवाजी महाराजापासून घ्या, लोकमान्य टिळक घ्या, किंवा हे आपले बाबासाहेब आंबेडकर घ्या, महात्मा ज्योतिबा फुले घ्या, सावित्रीबाई, असंख्य झाले युग पुरुष महापुरुष झाले. पण ह्या महाराष्ट्राला एक कडवाटतं हिंदुत्व कसं असतं हे दाखवण्यासाठी अनेक जणांनी मरण पत्करलं. त्यामध्ये आपल्या चिंचवडचे चापेकर बंधू बाळकृष्ण वासुदेव आणि दामोदर हे तीन भाऊ, हे तीन भाऊ वन टाइम फाशीवर जाणारे, देशातली एकमेव घटना आहे. आता आपल्यापैकी किती जणांना माहिती आहे मला माहिती कल्पना नाही, पण रँड हा अधिकारी होता अठराशे ऐंशी मध्ये, एकोणऐंशी मध्ये, ऐंशी एकोणऐंशी मध्ये हा रँड अधिकारी इंग्रजाचा प्लेगचा साथ आली होती त्यावेळेस. त्यावेळेस हा रँड अधिकारी हिंदू महिलांवरती अत्याचार, हिंदू देवदेवतांची विटंबना, लहान मुलांवरती वेगवेगळ्या पद्धतीने अत्याचार असा तो करत होता. त्यावेळी लोकमान्य टिळक यांनी एक आग्रलेख लिहिला आणि त्या आग्रलेखात पूर्ण एक गणेश उत्सव साजरा करण्याचा त्यांनी एक संकल्पना मांडली. त्या ह्याच्यातून ही तीन भाऊ प्रवृत्त झाले. तुम्हाला सांगतो, दामोदर चापेकर हा व्यक्ती असा होता, तो म्हणायचा इंग्रजाचे इंग्लिश शिकून मला काय करायचंय, मी हिंदू आहे.
तो जर बैठका घेतला ना तो बाराशे बैठका वन टाइम टाकायचा. तो खालची मातीची प्रतिछाया उमटायची त्याची, एवढ्या बैठका टाकायचा तो. त्याचे वडील हरिपंत ते रामायण ह्याच्यामध्ये होते. त्यांनी जर सांगितलं दामोदर फुलं आणायचे पुण्यातून सदाशिव पेठेला, ती तिथून चिंचवडमध्ये यायचा तो, पायी चालत यायचा, पायी. आज आपल्याला रिक्षानं तरी जाता, रिक्षा स्टँडवर जायचं म्हणलं तर अवघड होतं. तो व्यक्ती तिथून इथं यायचा आणि त्याच्या वडील सहाला उठायचे, तो का उठायचा, इथनं फुलं आणून तिथं द्यायचा. ही आपली माती आहे, माती. मी एक प्रामुख्यानं सांगल, मुंबईमध्ये असाच कार्यक्रमाला गेलतो, मध्य प्रदेशचा व्यक्ती होता तो, त्याच्या आज सव्वीस गाड्या आहेत, सव्वीस. शिक्षण चौथी बी नाही मित्रांनो. तो जेव्हा आला ना त्याचा बराच आमचा परिचय झाला. मग त्याला म्हणलं बा ही रहस्य काय तुझं, आता आम्ही बी कष्ट करतो, आमचे बी लोक मेहनत करतात, तुझं एवढं लाईन बसली कशी काय? तर तो मला म्हटला, मी मध्य प्रदेशवरून महाराष्ट्रात येत होतो तेव्हा महाराष्ट्राची माती मी पायाखाली न घेता ती माती कपाळाला लावली. त्या कपाळाला लावलेल्या मातीनं माझी आज एवढी प्रगती केली आणि त्या मातीला मी कधी विसरत नाही. भाऊ म्हणला तुम्ही माझ्या ट्रान्सफरमध्ये बघा, ऐंशी टक्के ही लोक मराठी आहेत, महाराष्ट्रातली आहेत. जरी त्यांना कोणतं जमत नसेल तर गाईड करण्यासाठी मी माणसं ठेवली, जे मोठ्या मोठ्या पोस्टवरती आहेत, सुपरवायझर असतील, ही असतील, ती असतील. आमच्या मराठवाड्यात मध्ये एक शेंगायच्या शेंगा, तो शेंग करून आता पुण्यात आहे तो, मार्केट यार्डला तो ह्याच्यामध्ये भाजी मंडईमध्ये तो जे दोन चार मोठे मोठे स्टॉल आहेत, जवळपास माझ्या माहिती अनुसार त्याचा महिन्याला पंधरा ते वीस लाखाचा टर्नओव्हर आहे, नुसत्या भाज्याच विकतो. तो व्यक्ती मराठवाड्यात आलता, मराठवाड्यात नोकरी करायला आलता एका शेतकऱ्याच्या कुटुंबामध्ये. तिथं एक तिकडं म्हणतात पटाड्याच्या शेंगा म्हणून एक शेंग असते, शेंग जी की उसावरती येते, आणि लांबडी लचक शेंग असते, ती शेंग त्या तिथंच नोकरी करायला जातो. पण त्याच्यात एक कल्पना सुचली त्या पोराच्या, वडील आणि तो उदरनिर्वाहासाठी तो इकडे आला होता. मग आल्यानंतर त्यानं जालन्यात स्थायी झाला होता. तर त्याला एक संकल्पना सुचली की शेंगा तिथं असंच घेतलं जायचं कुणी, तो शेंगा विकून तो जालन्याला यायला लागला. तर त्याच्यात त्याला तो थोडं ते दिसलं मार्केट त्या शेंगामध्ये. मग ते शेंगाविषयी त्यांना ती खाल्ल्यानंतर काय होतं, की कुठल्या मातीतून येत्या, हे सगळं त्यांना ती सांगत गेला. त्याचा आज मार्केट मित्रांनो, त्याच्यात मार्केट यार्डला जावा, तुम्हाला वाटलं तर भाषण संपल्यानंतर तुम्हाला मोबाईल नंबर देतो त्याचा, तीन ते चार लाख रुपये महिन्याला नुसत्या शेंगाच विकतो तो. आणि आजही त्या मालकाकडे जातो दर वाढदिवसाला, ज्याच्यात त्याचे वडील नोकरी करायचे, ज्यांच्या शेतातून ती काढले, तर त्याचा वाढदिवस धूमधडाका त्याच्या पोरं करत नाहीत, हा जाऊन तिथं करतो. ही आपली महाराष्ट्राची माती. अनेक पैलवान घडवले ह्याच मातीने.
रत्नागिरी पट्ट्यात गेला तुम्हाला लाल माती दिसेल, मराठवाड्यात गेला काळी दिसेल, काही ठिकाणी मुरमाड माती दिसेल. पण प्रत्येक मातीचं वैशिष्ट्य आहे. ह्या प्रत्येक मातीने काही तर घडवलंय. आता माझ्या सहकार्याने म्हणलं सत्तावीस राज्य, पस्तीस राज्य, आता एक झालं छत्तीस राज्य संघराज्य धरून ह्या सगळ्या राज्याचा विषय घ्या तुम्ही. कुणाला गुजरात म्हणतात, कुणाला तमिळनाडू म्हणतात, कुणाला वेगवेगळे राज्य म्हणतात, पण महाराष्ट्राला महाराष्ट्रच, महाराष्ट्र ही आपली माती आहे. ह्या मातीत आता अनेक जण होऊन गेले. आताच्या ह्याच्यात मी म्हटलं तुम्ही तर सर्व क्षेत्रामध्ये आता यांनी सांगितलं की सेन्सेक्स वगैरे ही सगळा मुंबईतून खेळ खेळला जातो, खेळला जातो, ही सगळ्यांना माहिती आहे. पण ह्या मातीचं एवढी मातीकडे काय की ह्या मातीनं जर आपल्याला दिलं तर त्याचं पण आपण पांग ठरलं गेलं पाहिजे. असं.